શાહુડા ના તમામ ગામના આદિવાસી સમાજના લોકો ભેગા મળી ચર્ચા વિચારણા કરી આદિ અનાદીકાળથી ચાલી આવેલી આદિવાસી સમુદાયની રૂઢિ અને પ્રથા મુજબ સમુદાયના દરેક પ્રશ્નોના ઉકેલ લાવવા માટેની આદિવાસી સમુદાયની આગવી વ્યવસ્થા અમલમાં હતી. એ વ્યવસ્થા રૂઢિ અને પ્રથા ગ્રામસભાને અમો પુનર્જીવિત કરી અમારા પૂર્વજોને કુદરતી કાયદાને આધારે ચાલતી ન્યાયિક પ્રશાસનીય દરેક સમાજના સમુદાયના રીતિ રિવાજો મુજબની સ્વશાસન અને નિર્યતનની વ્યવસ્થા સ્વૈધાનિક દાયરા રહી પુનઃસ્થાપિત કરેલ અને ગામના બધાની સંમતિથી નીચે મુજબના નિયમો પર ચુસ્ત રીતે પાલન થાય તેવો ઠરાવ પસાર કરવામાં આવેલ. લગ્ન પ્રસંગે ઠંડુ પાણી સંપૂર્ણ બંધ. બાળ લગ્ન પર પ્રતિબંધ. અઢાર વર્ષથી નીચેના છોકરા છોકરીના લગ્ન કરવા નહીં. લગ્ન પ્રસંગોમાં ડીજેનો અવાજ ઓછો રાખવો અને રાતના બે વાગ્યા પછી ડીજેનો બંધ કરી દેવા. જો બંધ નહીં કરો તો ડીજે જપ્ત કરી દેવામાં આવશે. રૂઢિ ગ્રામસભાની પરમિશન વગર બહારનો કોઈપણ વ્યક્તિ ગામમાં દુકાન કે ધંધો કરી શકશે નહીં. ગામમાં ચાલતી રૂઢિ પ્રથા મુજબ ગામમાં આવતા દરેક તહેવારમાં વાઘદેવ, માવતીમાતા, ગાવદેવી મંગળવાર પાળવો. અનેક તહેવારો પર ગામમાં દરેક ધર્મ પાળતા લોકોએ ફાળો ફરજિયાત આપવો. ગામમાં બહારથી આવી ગામમાં ધર્મ પરિવર્તન, ગામમાં ચાલતા નિયમોનો શાંતિભંગ કરશે તો તેને રૂઢિ પ્રથા ગ્રામસભા કડકમાં કડક સજા આપશે. લગ્ન કે કોઈપણ પ્રસંગોમાં દુકાનો લાવવી નહીં. ઉપરના નિયમોનો જે પણ ભંગ કરશે તેને રૂઢિ ગ્રામ સભા કડકમાં કડક સજાને પાત્ર રહેશે. રિપોર્ટર અશ્વિન ભાવર, I news seven.
દસ મિનિટ વધેલા ના તો તેવો દંડ સજા રહેલ.
ચાવળા એ ચાવળા પણ એક એક જ જણ ચાવળા, બારા જણાच्या કોણ ગોઠે ऐकल.
બરાબર કિશનભાઈ? ચાલો, એક આખેचे माने हिसाबे दोन वागे आपले राखला.
हा, कायदा એટલે કાયદા.
म्हणजे माझी किशनभाई सहमती आहे डीजेची डीजेची. आपले आदिवासी तर दारू तर हा नाही, एक दुसरा मुद्दा, आपल्या इथे जे लग्न करून तेव्हा दुकान एकदम बंद એટલે બંધ, दुकाना चकली पपली आखा बंद, बराबर. ते आपले बोर्ड आम्ही मारायचे आहोत, आखे पंचायतला आम्ही जाण करून द्या की आमच्या इथं लग्नाला दुकाना नाही पाहिजेत. तेव्हा दुकानवाळाला तो दारू घेऊन येईल, कोणी कोंबडा घेऊन येईल, कोणी तर आपले यार कार्य करत ना. शुभ प्रसंग आपले सांगतोय, शुभ प्रसंग म्हणजे जर कोंबडा आणून मारून निकल तर आपला प्रसंग काय सांगतोय? शुभ आपल्या लग्न शुभ विवाह, शुभ विवाह नाही मिळ हो. એટલે दुकान आता आपल्या इथं बंद એટલે बंदच, कोणाने नाही.
तुम्ही सापते कुठेही जा, वडी दुकान गेले ते गेल्या पाहिजे.
हा, आपले गावठी गावठी आहे ना, स्वतःच्या दुकान चालू राखून शकल
दुकान नाही होतं.
नाही.
घरात ना दुकान अठा आपल्या घरी तो आखी नाही चालवत.
बी प्रॉपर्टी त्याला बी नुकसान करत हवा ना कोणी बाहेरचा माणूस तर भाई कोणाला तरी शोधेल आहे तो बी मुद्दा टपाल ह्याला सांगायचा. कसं काय हे रस्त्याच्या बोर्ड आहे ना ते काढून आणि किसन.
बराबर. अ हर તહેવાર आहे કોઈ પણ आपले जसा अ, एक दाखला घेऊ, वाघदेवचा येतोय, अ, जसा आपले गावदेवीचा येतोय, आपले मंगळवार बोळवतोय, बराबर. तर जो आपला गाव रीते फाळा येतोय एक दोन रुपये नाही तो तर आपले देतोयच, पण मंगळवार आपले बोलवतोय એટલે આખે ગાવાની રજા એટલે રજા એટલે કોઈને દુઃખ नाही हुय. अरे भाई मी मी काम करेन आणि दुसरा मी रजा तू काम करतोय, काय काय असं बनाव आज सुद्धा बनलंच आपल्या इथं, हे फरीती नाही बन. त्याचे माटे आपले मंगळवार धरला काय काय हो आपले मंगळवार आपले चालू नाही करेल आहे. आपले वडला आहे आजा पिंजा जो हवा त्यांनी कठून करत येईल आणि मंगळवारची शक्ती पण तुम्हाला खबर आहे. जेव्हा कोरोना आला तेव्हा आपल्या अख्खं धावलू का नाही, आखे गावाने नक्की केला नाही आपण बोलवाय लागल, पण त्याचा परिणाम पण चांगला आला. आखे गावात काही ना काही केस बनलं पण आपल्या इथे कोरोनाમાં कोणी लोक मेला ताव पण आहे थोडा घणा हुला हवा, पण एकदम काय त्याला तकलीफ बहुत मोठी आली असा तर मिळच नाही.
काय कोणाला ताव पण नाही, कोणी ताव पण नाही जाहीर नाही केला. होळी दादाची शक्ती आहे, बरोबर.
आज जी वडला आहे खरेखर मंगळवार जे बोलवतोय तेव्हा आपली बहुत शक्ती आहे. काय काय आपली प्रकृती पुंजक आहे, आपले जे धरती मातानी आपण शक्ती दिलेला आहे ते आपले समाजले दिलेला आहे. आदिवासी जो आहे तो प्रकृती पुंजक आहे, એટલે त्यांनी खरेखर हे केला नाही मी काय पडेल ना
काही निघाय पण नाही द्यायचा.
कोणी बिचारा लग्न करत पण पचास ते साठ हजार तर थंडाમાં जातच એટલે जातच ને तो थंडा खाली दोन तीन कलाक માટે ચાલતો યળ તો त्याचे फुवारे उडतच, बरोबर ना.
आपला गावचा मुद्दा
एक जण येईल व्हायलाच एक बॉटल घेऊन जाल एक जण, तो थंडा आहे नुकसान आहे. एक आपले रोग घेऊन येतोय, आपले एकताचा रोग घेतोय. आज ती पाच वर्ष पासळ जाव, पाच वर्ष कोई शुगर प्रेशर असं आपले कोणी ऐकेल काय, भाग्यच कोणी चाल याच्या घरी एखाद शुगरवाळा आहे प्रेशरवाळा आहे असं आपलं ऐकतोय. पण आज थंडा होडा आपले पेतो, पण खरेखर त्यावर जर सर्च करसाल ना तर थंड तेल तर हे वखत आपले थंडा बंद कराय काय नाही कराय ते आख्यांची समतीत ही हुयल.
मान्य आहे का नाही आहे?
लगनमा थंडा बंद कराय काय नाही कराय?
सगळा जण उच्च करा, थंडा बंद बंद.
हे अमृत
हा नाही बी आला तर उमऱ्या बाजू मस्त टाकायचं बाबा हात बाजू आला.
गरीब माणूस हवा तो बिचाराचे पचास हजार बचतील काय चाळीस हजार बचतील तो त्याच्या परिवारला उपयोग करू शकल.
हा
आज
दुसरा एक मुद्दा, डीजे पण बंद.
हा.
वगर बराबर तेव्हा अनबनाव बनतत जसा बलात्कार केस आहे तर असं होऊन राहिलं, पण आपले काय एकमेकाला दा हे करत काय इज्जतचे खातर आपले कोणाला सांगून नाही शकत. आज आपले प आपले लग्न करतोय आमंत्रण वगर लोक येतात आणि आपले सांगतो आमच्या लग्नात जम लोक आला, पण तो कसा तो नाही चांदला कर नाही काही नाही.
मधू
बापाला आपल्याला नक्की करायला पडेल. डीजे टाइम याच्याच माटे मी सांगतोय काय आपले जे गावात कोणी वडील आहे, कोणी कोणाच्या घरी बिमार आहे, बराबर, कोणाच्या घरी बारीक पोसे आहे, त्याच्या पण कोणी प्रेग्नेंट आहे आणि जो वायबेट होत आहे त्याकन डायरेक्ट जे आपला हार्ट आहे, जसं आपला दिल आहे, पण त्यांच्या घरातून दोन गेलं तर पाच एक हजार दोन, बराबर.
हॅलो,
त्याचा आपली समिती राहतो, पैसा कोण करतो.
एमा आपले आहे ना आपले मोठा बड्डा फळिया आणि आंबापाना फळिया बी आहे, ते आखे ही मंगळवारी एकच नक्की करू बरोबर.
हा एकच करा नक्की.
मग असं नाही काय मोठा बड्डा वाला आज मंगळवार धरला आणि सावडीत ह्याची रजा नाही मिळत आपला. आता मी काय सांग, मोठे बड्डे वाला कोणच येणार, खाली मोठा बड्डा वाल्याला मंजूर आहे काय? आंबा पाणी वाल्याला बस तर तिने.
હવે આપણે जाऊ सातवा मुद्दा तरफ. एक सामान्य परिवार मधून कोणी बी मरण झाला, बराबर, मरण मा आपले काय करतोय, एक इकडे आपले मरण होय तर एक इकडे कामाला जातो. व आपले समाज माटे बो एक हासी पात्र सांगा गए, बिचारा कोणी हवा, गरीब हवा मोठा, आपल्या जे दुकानात आपले बंदच करतोय ज्याची जाऊ ना काही मरण मा यायचा, मरण मा याचे माटे काय बिचारा कोणी गरीब हवा तर ते एक दिवस तो दुःखमा रहतोय, तर आपले जाऊ त्याने बसो तर त्याचे दिल बहुत शांती मिळेल. नाही माझा समाज माझ्या इथं आला तर याचे माटे जे दिवस मरण झाला खबर पडली तर काम नाही कराय, मंजूर आहे ना केलं,
कामी नाही कराय, दुकानही नाही खोलाय, माझा पण दुकान आहे, दुकान पण नाही खोलाय.
बराबर. दुकान आपले जठून हे
हा बरोबर आहे की सर?
एक दिवस आपले जधी मरण होते तधी आपली रजा पडत आहे.
दिखाते रोज
जर आपले एक सांगतो एक फुल आपल्या घरातून जायच पड, आज आपले ते भूलत आलोय, भले बारीक हवा काय मोठा कोणी पण एक फुल नियचा काय काय त्याची जी शैली हे राहते एक आपले अंतिम विधी राहते.
अंतिम विधी राहते, अंतिम.
फुल याचे माटे आपले सांगतोय काय त्याला आपले पूजा करतोय, ते घरातून एक फुल एक जणांनी आपल्याला नियाय लागल काय काय દરેક ઘરच्या आज ती पहिले जात होता पण आपल्या आज भुलवत आलो त्याला ती वस्तू आपल्या अजून आपले जागृत करायला लागल.
दरेक घरचा गेला
काय काय आवती पिढी तर फुल काय ते पण नाही त्याला खबर होणार काय फुल काय सांगत आहे.
एमा दुसरा काय आज समज काय कोई सदर ज्याने आबा माणूस आहे त्यावर मालकी आहे आखा ते बरोबर बस એટલે આખે જે સર્વ સંમતિवर आपले फैसला करायचा आहे, असं नाही काय आम्ही ठर એટલે तठ लाकूड जेंबी बचला कोणी असं नाही काय मी फाट्यावर गेलो तर तटला उचलला काय चाललाय. ही वस्तू आपले देहा.
परिवार सगर आहे नाही सगर आहे आपले कामाला कसे माटे जातोय गावात बाहेरच्या रोज कोणा की रह पण गावात आपले एक ते एकच द्यायला लागेल. काय काय ते आपली मदत त्याला जातोय त्याचे थोडा कापायला मिळत आहे पण ही मदत आपल्याला करायला लागेल. तिन्ही पर्याय ही एकच आपले नक्की करून राखो. तर आपल्या इथे तर बंद आहे पण ते आणून आपल्या इकडून चारतच कदवाई चारून घेऊन जातात. त्याला पण आपले जे आज समिती रचो ते त्याला आपले जाण करून दे भाई आमचे इकडून आणून चाराय नाही आम्ही राखतोय तुम्ही रातचे येऊन चारून जाता. आणि आपले पण गावात सांगतोय कोणी बिचाऱ्यांनी चाऱ्या राखेला आहे काय मेंढाला त्याचे आहे तर ते चार साल नको काय काय तेव्हा झगडा होतोय खोटा वाद विवाद आपलाच वधतोय. काय काय त्यांनी पण त्याचे काचे माटे राखेला आहे काय त्याचे पण दोन गुरा आहेत त्याला त्याला कायम नाही जायचे खेतरमा तर त्यांनी चाऱ्या राखेला आहे. दोडशो वाळा अंगठी उभी करा आणि बसो वाळा करा. समिती समिती मग काय धन नक्की होईल त्याला ते तोडेल हवा तर त्याला ते बनवून द्यायला लागेल. काय काय शेड आपला आता टूक समयમાં पंधरा एक दिवसમાં તો કદાચ સુભાઈ હોન ચાલ ને શમશાનમાં आपली जी फाईल अटकेल होती ती पण આગળ પ્રોસેસમાં आहे. ને બહુ બધો પ્રશ્ન आला काय शमशान कधीपासून करत काय काय दोन्ही शमशान एकच जागे बनायचे आपण पण आज आपले बारीक पोसे हवा त्याला भीक मागाय पडत आहे कोठरे नेव कोठरे नेव आखेचे कुटुंब हो प्रसंग याच आहे. आज मी आहो मला पण ते जागेवर जायचे आहे आणि आजूबाजू करत त्याला पण आम्ही सूटसाट देऊ असं नाही काय आखी जागा आम्ही घेऊन घेऊ तसा आपले मा इरादा नाही मिळत. जे आपला प्रश्न होता आपण मंजूर ना तसा दाखला आपले बसवू काय उद्या उठून दुसरा गाव पण आपले हे करल नाही कोणी बी शोधायला बाई माझी पोरगी बारीक आहे लागला तर दोन वर्ष मग जा हा दोन वर्षात थांब. तर हे विषयावर आपल्याला काही ही वस्तू आज ते आपले लागू पडल ते आपले करून देतो. हो नोंद.
અવનવી ખબરો જોવા માટે અમારી ચેનલને લાઈક કરો, શેર કરો અને સબસ્ક્રાઈબ કરો.